गुटख्याची पुडी पॅन्टवरून मूकबधीर मुलाच्या खुनाचा गुन्हा उघड, आरोपी ताब्यात. तळोजा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अपहृत 12 वर्षाच्या मूकबधीर मुलाचे हातपाय बांधून पाण्यात फेकलेला मृतदेह मिळून आला होता. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास करत घटनास्थळावरील पुरावे, मयत मुलगा राहत असलेल्या परिसरातील संशयित इसम पाहण्याकरिता व मयत मुलगा राहत असलेल्या परिसरातील लोकांकडे तपास करण्याच्या दृष्टीने दोन पथके तयार करण्यात आली. गुटख्याची पुडीवरून इसम रमजान मोहम्मद शेख हा आरोपी निष्पन्न झाला. आरोपी रमजान मोहम्मद शेख याने मुलाचे अपहरण हे शारीरिक सुखाकरिता करून त्याचा खून करून गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आरोपी रमजान मोहम्मद शेख यास पुढील कारवाई कामी डायघर पोलीस ठाणे करत आहेत.
पक्षाचे senior PI Sunil Shinde, API Harshal Kadam, Dasharath Vitkar, Shashikant Pawar, Shrinivas Tungenwar आणि घेगडमल हे आपल्याला माहीत असेल की 27 तारखेला तळोजातील किरवले गावच्या हद्दीमध्ये एका डबक्यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा हातपाय बांधून टाकलेला मृतदेह मिळाला होता. त्या मुलाच्या अपहरणाबाबत डायघर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्याच्या आईकडं त्या परिसरात राहणाऱ्या लोकांबाबत आणि त्या मुलाचे कोणी मित्र आहेत का याबाबत विचारपूस करून 7-8 संशयित सेंट्रल युनिटने ताब्यात घेतले होते. घटनास्थळी मृतदेह आणि त्या मुलाची पॅन्ट याच्यामध्ये जवळपास 25 मीटरचं अंतर होतं आणि तिथे एक गुटख्याची पुडी मिळून आलेली होती. हे जे ताब्यात घेतलेले 7-8 इसम होते यापैकी एक जणाकडं एक जण तो गुटखा खात होता आणि त्यावरून त्याची चौकशी करून त्यानेच तो गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. तो मैताशी परिचित होता. त्याने अननॅचरल सेक्शुअल सेक्ससाठी तो जो मयत मुलगा आहे तो स्पेशल चाइल्ड आहे, मतिमंद आहे, त्याला त्याच्यावर अत्याचार केला आणि त्यानंतर ते माहीत पडेल या भीतीने त्याला हातपाय बांधून मारून टाकून तिथं डबक्यामध्ये टाकल्याचं निष्पन्न झालं. या गुन्ह्याचा पूर्वीपासूनच तपास डायघर पोलीस स्टेशन करत असल्याने हे आरोपी आणि संशयित देखील आम्ही डायघर पोलीस स्टेशनला आमच्या युनिटने हँडओव्हर केले होते.
Bureau report, Taloja, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.